Audio Jungle. Audio Jungle.
अवलकोंडा येथे तहसीलदार राम बोरगावकर यांनी खुला करून दिला शिवरस्ता. उदगीर तालुक्यातील अवळकोंडा, पिंपरी या दोन गावांच्या शिवेवरून जाणारा शिवरस्ता उदगीरचे तहसीलदार राम बोरगावकर यांनी पोलीस बंदोबस्तात 3 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता खुला करून दिला. शेतकऱ्यांनी कोणत्याही प्रकारे रस्ता अडवाअडवी करू नये, असे आवाहन तहसीलदार राम बोरगावकर यांनी केले आहे.
सर्वप्रथम पिंपरी सोसायटीचा चेअरमन म्हणून आणि पिंपरी ग्रामपंचायत उपसरपंच म्हणून या ठिकाणी आलेल्या आमचे उदगीरचे तहसीलदार साहेब राम बोरगावकर साहेब व त्यांची टीम यांचं मी सर्वप्रथम पिंपरी आणि आलकोंडच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. सर्वप्रथम हा रस्ता 2 वर्षापासून जे न होणारा रस्ता होता, त्यामध्ये सिंहाचा वाटा आमच्या कर्तव्यदक्ष असे तहसीलदार साहेब राम बोरगावकर साहेब यांनी सिंहाचा वाटा उचलला आणि या ठिकाणी जे अडथळे निर्माण झालेले होते, शासकीय असतील, खाजगी असतील, शेतकऱ्याचे प्रश्न असतील, बऱ्याच गोष्टी प्रलंबित असतील, या सर्वांना एकत्रित करून आणि सर्व शेतकऱ्यांचे मन जिंकून आणि शासनाचा कायदा त्यांच्यापुढे ठेवून ह्या सर्व गोष्टींचं या ठिकाणी बैठकीमध्ये सर्वांचं या ठिकाणी मन जिंकून त्यांनी या ठिकाणी रस्त्याला सुरुवात केलेली आहे. हा रस्ता पिंपरी आणि आलकोंडा हा शिवरस्ता आहे, जो आतापर्यंत कधीही चालू नव्हता, पण फक्त कागदोपत्री होता. तो रस्ता मोकळा करण्याचं काम आमचे कर्तव्यदक्ष असे तहसीलदार साहेब राम बोरगावकर साहेब यांनी केलेला आहे आणि त्यांची टीम, आमची तलाठी मॅडम असतील, मग तहसीलमधले बरेच अधिकारी असतील, या तहसीलदार साहेबाच्या नेतृत्वाखाली यांच्या टीमनं हा रस्ता मोकळा केलेला आहे. या ठिकाणी 65 ते 70 शेतकरी या ठिकाणी येण्या जाण्यासाठी जे वंचित होते, ज्यांचे वाहनं शेतला जाऊ शकत नव्हते, ट्रॅक्टर जाऊ शकत नव्हते, बरेच अवजारं शेताकडे नेण्यासाठी त्यांना त्रास होता. हा रस्ता मोकळा केल्यामुळं आमच्या सर्व पिंपरी आणि आलकोंडा शिवरस्त्याचे जे बी पुणी 60-65 शेतकरी आहेत, त्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी मी आपल्या कर्तव्यदक्ष असे तहसीलदार बोरगावकर साहेब यांचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि सर्वांच्या वतीनं असंच साहेबाचं <clears throat> काम पुढे चालावं आणि त्यांनी चांगलं काम केल्यामुळं एक दिवशी आम्हाला त्यांनी डिप्टी कलेक्टर म्हणून आम्हाला त्यांना बघायला मिळावं, एवढीच या ठिकाणी देवाला मी प्रार्थना करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय.